सध्या क्रिकेटचा मोसम सुरू आहे. क्रिकेटप्रेमी लोक तर अगदी क्रिकेटच्या दुनियेत आकंठ बुडालेले आहेत आणि यातच एखादा क्रिकेट फॅन स्टेडियममध्ये धावत जातो आणि आपल्या आवडत्या क्रिकेटपटूचे पाय पकडतो, मिठी मारतो, त्यांचे व्हिडिओ पण तुफान व्हायरल होतात. पण कधी विचार केलाय, अशा वेड्या क्रिकेटप्रेमींना शिक्षाही होते? बऱ्याचदा असे क्रिकेट फॅन मैदानावर अचानक धावत जातात, त्यामुळे काही वेळा क्रिकेट मॅच थांबते, सिक्युरिटी सिस्टीममध्येही अडथळे येतात आणि अशा वेळी सुरक्षा नियम मोडल्यामुळे पोलीस त्या व्यक्तीला ताब्यात घेतात. आणि हीच घटना जर भारताबाहेर घडली तर तिथल्या नियमांनुसार वेगवेगळा दंड आकारला जातो. जसं की इंग्लंडमध्ये ट्रेसपासिंग कायद्याअंतर्गत भारतीय चलनानुसार सुमारे 1 लाख रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. दुसरी शिक्षा म्हणजे संबंधित व्यक्तीला पुढील काही वर्षांसाठी किंवा आयुष्यभरासाठी स्टेडियममध्ये प्रवेश नाकारला जाऊ शकतो किंवा BCCI आणि ICC त्या व्यक्तीवर क्रिकेटशी संबंधित सर्वच कार्यक्रमांना बंदीही घालू शकतो. तिसरी शिक्षा अशी आहे की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घटना गंभीर असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. काही देशांमध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायद्यांखालीही कारवाई केली जाऊ शकते. तर बऱ्याचदा मैदानातील सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून जबरदस्तीने त्या व्यक्तीला बाहेरही काढलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे BCCI असे कृत्य करणाऱ्यांवर करडी नजर ठेवून आहे. अशा घटना होऊ नयेत यासाठी स्टेडियम प्रशासनाला कठोर निर्देश देण्यात आले आहेत. भारतात जर कोणी असं कृत्य करत असेल तर त्याच्या विरोधात IPC कलम 447 अंतर्गत गुन्हा दाखल होऊन शिक्षा सुनावली जाते. त्यामुळे क्रिकेट प्रेमी हो, तुमच्या आवडत्या प्लेयरला मैदानात धावत जाऊन भेटताना हा व्हिडिओ एकदा जरूर आठवा आणि संवाद सेतूला मात्र आताच फॉलो करा.